चिचखंडी शाळेचे मुख्याध्यापक, ज्यांनी गेल्या 1.5 वर्षापासून भावठाणा केंद्राच्या केंद्रीय मुख्याध्यापक पदाचा पदभार अतिशय कार्यक्षमतेनं, अतिशय चांगल्या पद्धतीने त्यांनी हाताळलेला आहे, त्यांचीही बदली झालेली आहे. ते चनई या शाळेवर मुख्याध्यापक म्हणून बदलून गेलेले आहेत. खरं म्हणजे या 1.5 वर्षाच्या काळामध्ये भावठाणा केंद्राचं प्रशासन अतिशय उत्तमरित्या त्यांनी चालविलं. शिक्षकांचे सर्व जे जिव्हाळ्याचे काम असतं, आर्थिक बाबी त्या अतिशय चांगल्या पद्धतीने नानांनी सांभाळलेल्या आहेत. कोणाचंही कसल्याही प्रकारचं बिल अथवा थकबाकी त्यांनी मागं राहू दिलेली नाही आणि एक अतिशय मनमिळाऊ मुख्याध्यापक कसा असावा याचं मूर्तिमंत उदाहरण त्यांनी दाखवून दिलेलं आहे. लहानांबरोबर लहान्यासारखं, मोठ्यांबरोबर मोठ्यासारखं मिळून मिसळून त्यांनी अतिशय चांगल्या पद्धतीनं भावठाणा केंद्राचा पदभार सांभाळलेला आहे. त्यांचा आपण यथोचित सन्मान भावठाणा केंद्राच्या वतीने नंतर करूया, परंतु आज त्यांना या ठिकाणी प्रातिनिधिक स्वरूपामध्ये आपण त्यांना पुष्प देऊन त्यांच्या चनईच्या ह्याच्यासाठी, पदस्थापनेसाठी शुभेच्छा देऊया. मी आपल्या केंद्राचे केंद्रप्रमुख आदरणीय राठोड सरांना विनंती करतो की आपण नानांना प्रातिनिधिक स्वरूपामध्ये, ऐका शब्द, आज फक्त फूल द्यायचं आहे, त्यांचा यथोचित सन्मान आपण केंद्राच्या शिक्षण परिषदेमध्ये करू. आदरणीय राठोड सर, हा.
नंतर का?
नाना.
आपण असेल तर समाधान करायचं.
काय? नाना आहेत ती अर्थमंत्री आहेत आपले, आज बी आपलं त्यांच्याकडेच आहे हा.
अजित पवार आहेत माहिती?
अजित पवार आहेत ते आपले.
असले का नाही बरं?